त्यानंतर चालक मालक, ट्रक चालक मालक संघटनेच्या वतीनं, ग्रुपच्या वतीनं साहेबांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार होतोय. ट्रक चालक मालक ग्रुप यांच्या वतीनं साहेबांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. ट्रक चालक मालक ग्रुपच्या वतीनं साहेबांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे, तरी या सन्मान चिन्हाचा त्यांनी स्वीकार करावा. सोहळ्याला यानंतर अभिष्टचिंतन सोहळ्याच्या या कार्यक्रमाला कोंडे साहेब स्वतः उत्तर देतील. सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
सतीशरावच्या म्हणणार 14 जन्मी हा गडी चांगला आहे, त्याला अंदाज आलाय. आपला काय भरोसा आहे? आम्ही आमच्या मंगलताईंना आता सांगून आलो, पाहुणे आले शिरवळवरती 5 मिनिटात आलो. मंगलताई म्हणजे माझी बायको, एवढं दुकान चाललं. पण एक मात्र विनंती करतो तुम्हाला कोंडे साहेब, मी माझ्या बायकोला घेऊन 37 वर्षात कुठे गेलोच नाही. 2-3 दिवसाचं तिकीट काढू नका, काढलं तर 10-12 दिवसाचं तिकीट काढा माझं. त्याचं आमचं काय झगलवाडी, लिंबाचीवाडी, लोणंद, पुरंदर, तीर्थ प्रचार, त्या सभा, वाईला जा, महाबळेश्वरला जा, आणि आम्ही राजकारण करत असतो. कोंडे साहेब, वाढदिवस मला वाटतं तुमचा दुसरा, गेल्या वर्षी झालेला पहिला, ते सात नाही माझ्या उपस्थितीतला दुसरा.
आहेत. त्यांनी बापू या ठिकाणी आम्हाला एक दिवशी विनंती, आमची चर्चा झाली आणि जम्मू काश्मीरला आपण फिरायला जाऊ. म्हणजे सकाळी मॉर्निंग वॉकचं असताना मान्यांना म्हणले मी आपल्या सगळ्यांची तिकीटं काढतो. मान्यांनी आमची तिकीटं काढली आणि जायचं ठरल्यानंतर बुकिंगचा विषय आला. बुकिंगचा विषय आल्यानंतर साहेब म्हणले थांबा मी तुमची सोय करतो. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये आमची 2 दिवस राहण्याची सोय साहेबांनी त्या ठिकाणी एका फोनवर केली. आम्ही त्या ठिकाणी जम्मू काश्मीर फिरून आलो. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की नुसतं महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नाही तर जम्मू काश्मीरमध्ये देखील साहेब त्या ठिकाणी आमची निश्चितपणाने साहेबांनी सोय केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी साहेब कुठेही असू द्या किंवा कोणत्याही ठिकाणी आपलं नडू द्या, साहेब त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला मदतच करतात. अशा या साहेबांना मी या ठिकाणी आमच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तसं काय होणार नाही, कोणी काय नंबर घेऊ नका, कुठेही काय होणार नाही.
सरांनी मगाशी सांगितलं की आपला क्रेडिट बॅलन्स राहिला पाहिजे, तर माझा जो क्रेडिट बॅलन्स आहे, समोर जी जमलेली माणसं आहेत, हाच माझा सगळ्यात मोठा क्रेडिट बॅलन्स आहे. त्या लोकांचं प्रेम, या जी सदिच्छा माझ्या पाठीशी आहे, ज्या प्रेरणेतूनच मी काम करतोय. नेहमी भाऊ, मला नेहमी वाटतं की माझ्या माणसाला कुठेतरी आपण रोजगार दिला पाहिजे, लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण मी संघर्ष पाहिलेला आहे, खूप अडचणी पाहिलेल्या आहे, पण मी त्याच्यातून एक शिकलो, आयुष्यामध्ये संघर्ष अडचणी आल्याशिवाय आपल्याला आपला रस्ता कळत नाही. संघर्ष आला तरच आपला रस्ता योग्य दिशेने चाललाय असं आपल्याला वाटतं. जर आपल्या आयुष्यात संघर्ष किंवा अडचणी आल्या नाही तर आपला रस्ता चुकलेला आहे असं माणसाने समजायचं. आपण दिलेलं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे अशी शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहू द्या. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.